नेवासा येथे रक्षाबंधनाच्या दिवशी घरफोडी, रोख रक्कम व सोन्याचे दागिने चोरीस. रक्षाबंधनाच्या दिवशी साजरा करण्यासाठी कुटुंबासह घरी अनुपस्थित असलेल्या शेतकऱ्याच्या घरात अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून सुमारे ८०,९००/- रुपयांची चोरी केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना नेवासा बुद्रुक येथे दिनांक ९ ऑगस्ट २०२५ रोजी सायंकाळी ७ वाजेपासून रात्री १० वाजेच्या दरम्यान घडली. या प्रकरणी संभाजी भानुदास बाचकर, वय ४२, व्यवसाय शेती, राहणार नेवासा बुद्रुक यांनी नेवासा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीने दिलेल्या माहितीनुसार, ते त्यांच्या कुटुंबासह रक्षाबंधनासाठी डोकेश्वर टाकळी, तालुका पारनेर येथे मेव्हण्याच्या घरी गेले होते. रात्री घरी परतल्यावर घराचे दरवाजाचे कुलूप तुटलेले व कपाटातील सामान अस्ताव्यस्त अवस्थेत आढळले. फिर्यादीच्या माहितीनुसार, चोरट्यांनी घरात प्रवेश करून ४०,९००/- रुपये रोख रक्कम, वेगवेगळ्या दराच्या नोटा व १० ग्रॅम वजनाचे अंदाजे ४०,००० रुपये किंमतीचे सोन्याचे नेकलेस असा एकूण ८०,९००/- रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. ही घटना नेवासा परिसरात घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नेवासा पोलीस स्टेशन येथे अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
काय आलं संमती तुम्ही बघा ढोकेश्वरून.
हात मध्ये उजाड दाखव. थांबा, उजाड दाखवा बरं का. हो, बाजूला. साहेब, याच्यातले पैसे आणि सोनं चोरीला गेलेलं आहे कपाटातून.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.